श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दहा जून. आजचे बोधवचन. सर्व करता राम हे ठेविता चित्ती, समाधान येते त्या परती. श्रीराम. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता, राणी होती, प्रधान होता, सेना होती, प्रजा सारी सुखी होती. मोठा दरबार भरायचा. दरबारात भाट होते. भाट राजाची स्तुती करायचे. म्हणायचे, राजा मदनासम सुंदर आहे, अर्जुनासम रणधुरंधर आहे, कर्णासम दानशूर आहे, बलभीमासम बलसागर आहे आणि श्रीरामासम करुणाकर आहे. स्तुती ऐकून ऐकून राजाचे कान किटले. त्याने ठरवले, भाटांना धडा शिकवावा. एक दिवस राजाने भाटांना बरोबर घेतले. सागर तीरी आला, आसनावर बसला. भरतीची वेळ होती. लाटा पायाशी आल्या, वादळही आलं. भाट गाऊ लागले, महाराज, आपली सत्ता सागरावर आहे, वादळावर आहे. आपल्या आज्ञेने सागर शांत होईल, वादळ शमेल. असं म्हणत भाट मात्र भीतीने पळाले. राजा बाहुबळावर लाटातून बाहेर आला. भाटांना पकडले, समुद्रात बुडवले आणि समाधानाने राजगृही परतला. राजा दरबारात आला आणि म्हणाला, उघड उघड शत्रू परवडले, पण खोटी स्तुती करणाऱ्या भाटांना जिंकणे फार कठीण. तो विजय आज मिळवला. स्तुती पाठकावरील विजयाने राजा सुखी झाला. तसा विजय प्रत्येकाला मिळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफ सुफळ संपूर्ण झाली.
असे मी मी करणारे भाट प्रत्येकाच्या मनात दडून बसलेले आहेत. त्यामुळे अभिमान बळावतो. अहंकाराच्या पोटी मी करता हा देहभाव जन्म घेतो आणि हा क्षणभंगूर देहभाव राम करता या देहभावाला झाकून टाकतो. चराचराचा करता राम आहे ही स्वभावसिद्ध गोष्ट आहे. ती झाकता येणार नाही. म्हातारीने कोंबडा झाकला म्हणून सूर्य उगवायचा थांबणार नाही. थोडा अभिमान बाजूला करून विचार केला तर आपल्या हातात काय आहे, कुठे जन्मावे, कधी जन्मावे आपण ठरवू शकत नाही. आपले आईबाप, नातेवाईक, मुलं बाळं, देश, भाषा, वर्ण इत्यादी इत्यादी काहीही ठरवता येत नाही. मरण कसं, कधी आणि कुठे हेही ठरवता येत नाही. मग मी करता या अहंकाराला स्थान कुठे आहे? या विश्वात आपण सागरावर उमटलेला एक अल्पजीव तरंग आहोत. असा एक तरंग होऊन स्वतःकडे पाहिलं तर मी सागरा एवढा विशाल आहे असे समाधान मिळेल. तरंगपणा म्हणजे मीपणा विसरला की सागरपणाचे समाधान कुठे शोधायची जरूर नाही. भाटगिरी करणारा हा मी एक तरंग आहे. हा अहंकार भवसागरात बुडवतो. भगवंताच्या अनुसंधानाने त्या मीलाच बुडवला म्हणजे सर्व करता राम आहे ही भावना चित्तात दृढ होईल व समाधान प्राप्त होईल. संकुचित विचाराने आपण संकुचित होतो. पिंडाची निर्मिती, स्थिती, गती आपण ठरवू शकत नाही आणि ब्रह्मांडाचा तर विचारही सुचत नाही. ब्रह्मांड आहे म्हणजे त्याचा कर्ता असलाच पाहिजे. त्या ब्रह्मांडाचा कारभार चालवणाराच खरा कर्ता आहे. पिंड हा ब्रह्मांडाचाच भाग असल्याने आपला कर्ता रामच आहे. श्री समर्थ म्हणतात, त्या विश्वाचा कर्ता हा खरा देव. त्या भगवंताला ओळखलं तर मीचे भूत नाहीसे होईल. देव राहिला परता अहंता गुणे असे समर्थ वचन आहे. देव कसा ओळखावा? श्री समर्थ म्हणतात, जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे. तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा, जया देवे.
ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुणे तारा अंतरिक्ष. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, जेणे निर्मिले लोक तिनी, तया नाव देवा. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयेसी. सर्व करता तोची देव, पाहो जाता निरावेव. ज्याची कळा लीला लाघव, नेणती ब्रह्मादिक. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टी पूर्वी होता, मग ते तयाची सत्ता निर्माण झाली. म्हणून सर्व करता राम हे ठेविता चित्ती, समाधान येते त्यापरती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.